नमस्कार, माझे नाव लोचना विनोद काळे, N F B M जागृती अंध मुलींची शाळा, आळंदी देवाची, पुणे, इयत्ता आठवी, गट दुसरा. मी साहित्य उत्सवच्या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होत आहे. माझा आजचा भाषणाचा विषय आहे माझ्या आयुष्यातील ब्रेल लिपीचे स्थान. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याच काय केव्हाही बांधता येईल, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. असे व्यक्तिमत्व असणाऱ्या दृष्टीहीनांसाठी प्रकाशदूत ठरलेल्या लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज चार जानेवारी लुईस ब्रेल यांची जयंती. दृष्टीहीनांना साक्षर बनवण्यासाठी वरदान ठरलेली ब्रेल लिपी. या ब्रेल लिपीचा आविष्कार कोणी केला? तर लुईस ब्रेल, फ्रान्सचे महान शिक्षक तज्ञ, यांचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊ मध्ये झाला. त्यांच्या नावावरूनच या लिपीला ब्रेल लिपी हे नाव दिले गेले. त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी चार जानेवारी जागतिक ब्रेल दिन म्हणून साजरा केला जातो. लुईस ब्रेल जन्मापासूनच अंध नव्हते. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्यासोबत एक घटना घडली, ज्याने आयुष्यभरासाठी त्यांची दृष्टी हिरावून घेतली. अपघाताच्या वेळी ते फक्त तीन वर्षांचे होते. लहानपणी खेळत असताना एका तीक्ष्ण वस्तूने त्यांच्या डोळ्यांना इजा झाली आणि अचानक त्यांच्या डोळ्यांतून रक्त वाहू लागले. त्यावेळी महागडे उपचार करण्याइतके पैसे त्यांच्या कुटुंबाकडे नव्हते. परिणामी जखम गंभीर होत गेली आणि कालांतराने त्यांच्या दुसऱ्या डोळ्यालाही संसर्ग झाल्याने त्यांचे दोन्ही डोळे निकामी झाले. पुढे शिक्षण घेत असताना जेव्हा लुईस ब्रेल फ्रान्सचे सेना कॅप्टन चार्ल्स बार्बियल यांना भेटले, तेव्हा कॅप्टनने त्यांना सैनिकांद्वारे अंधारात वाचली जाणारी नाईट रायटर बद्दल सांगितले.
ही लिपी बारा टिंबांची टिंबांची कागदावर उठलेली असायची. यालाच आधार बनवून त्यावर संशोधन करून त्याला सहा टिंबांमध्ये बदलून लुईस ब्रेल यांनी ब्रेल लिपीचा आविष्कार केला. या लिपीचा आविष्कार अठराशे एकवीस मध्ये झाला. ही लिपी दृष्टीहीनांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. अशा या ब्रेल लिपीचे माझ्या आयुष्यातील स्थान किंवा महत्त्व सांगायला झाले तर आयोजकांनी दिलेला चार ते सहा मिनिटांचा वेळ अपुरा पडेल. संकट घालतात थैमान, संकट घालतात थैमान, काळोखाची होते दाटी, पण कुठेतरी एक किरण नेहमी असतो आपल्यासाठी, नेहमी असतो आपल्यासाठी. माझ्यासाठी हाच किरण म्हणजे ब्रेल लिपी. अनेक नेत्रहीन व्यक्ती आज साक्षर होऊन मोठमोठ्या हुद्द्यांवर कार्यरत आहेत. बँकिंग क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, व्यवसाय, स्पर्धा परीक्षा अशा इत्यादी क्षेत्रांमध्ये नेत्रहीनांनी आपला झेंडा रोवला तो याच ब्रेल लिपीच्या आधारावर. ब्रेल लिपी नसती तर आपण वाचू लिहू शकलो नसतो, परिणामी शिक्षित होऊ शकलो नसतो. जरी मला डोळस व्यक्तींपेक्षा प्रत्येक कामात दुप्पट कष्ट घ्यावे लागत असले तरी मी ब्रेल लिपीचे पंख बनवून आकाश मला आकाश झेप घ्यायची आहे. लढता लढता हरलो जरी हरण्याची मला खंत नाही. लढता लढता हरलो जरी हरण्याची मला खंत नाही. लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. पुन्हा उठेल, पुन्हा लढेल, पुन्हा उठेल, पुन्हा लढेल. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय जिजाऊ. Thank you.